रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे बघा, आपल्या शेतामध्ये मक्काच्या वावरामध्ये कोथिंबीर आहे. तर तुम्ही कोथिंबीरीच्या भाकरी आणि वड्या तर खाल्लेल्या असतील, पण मुटकुळे कधी खाल्लेले का नाही माहिती नाही. तर चला आज आपण मुटकुळे कसे बनवायचे ते बघूया. सर्वांना आवडणारे असे मस्तपैकी आपण इथं कोथिंबीर काढून घेऊया आणि स्वच्छ कट करून, स्वच्छ निसून कट करून धुवून घेऊया. तर इथे मी कोथिंबीर आणि मेथी दोन्ही पण एकत्रच घेतले, कारण की भाजी आणि कोथिंबीर एकत्रच आहे, त्याच्यामुळे मी एकत्र घेऊन टाकलं. तर मस्तपैकी आपण निवडून कट करून धुवून घेऊया. इथे आपण भाजी आणि कोथिंबीर एकत्र घेतलेली आहे. आता घरी जाऊन मस्तपैकी स्वच्छ निसून कट करून धुवून घेऊया. घरच्या कोथिंबीरीशिवाय आणि मेथीशिवाय मज्जा नाही. तर बघा कोथिंबीर आणि मेथी किती कवळी लसलशीत आहे आणि मेथी बघा किती छान आहे, लेकूरवाळी आणि लाल कोराची भाजी आहे आपल्याला घरचीच. आणि कोथिंबीर एकदम कवळी लुसलुशीत अशी कोथिंबीर, गावरान कोथिंबीर म्हणते हिला. आता आपण कोथिंबीर छान अशी मस्तपैकी निवडून घेतली, कट करून घेऊया आणि धुवून घेऊया. कोथिंबीर कट करून घेतलेली आपण छान अशी मस्तपैकी धुवून मस्तपैकी घेतली, सुकली ती. मिरची काढून घेतली, तर लसूण घेतले, हिरवी मिरची, जिरे, ओवा घेतला, मीठ घेतलं चवीनुसार. बारीक दळून घेऊया. मसाला छान असा बारीक करून घेतलेला आहे आपण. कोथिंबीर अशीच घालून घ्यायची, मिरची घालून घेऊया. एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, असं पीठ घालून घ्यायचे, लागत लागत पीठ घालायचे. इथे बाजरीचं पीठ घालून घेतले आपण. बाजरीच्या पिठाचं प्रमाण जास्त ठेवायचं, गव्हाचं पीठ उगीच थोडं घालून घ्यायचं आपल्याला. एक छोटी वाटी असं पीठ घालून घ्यायचं, एक छोटी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं. लाल मिरची पावडर एक चमचा, हळद पावडर एक चमचा, एक चमचा हळद तेल घालून घ्यायचं. एक चमचा तेल घालून घेतलं इथं. पीठ मळून घेऊ छान, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. मुटकुळे बनवायला घेऊया. इथे असे मुटकुळे बनवून घ्यायचे आपल्याला, अशा हातावरती वळून घ्यायचे. सगळे मुटकुळे असेच बनवून घ्यायचे. इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेले गरम व्हायला, याच्यामध्ये आपण तेल घेतलं, तेल छान असं लावून घ्यायचंय. दुसऱ्या भांड्यामध्ये तुम्ही चाळणीमध्ये जरी केलं असं चाळणीमध्ये तरी चालेल. एवढं त्याला स्टँड वगैरे ठेवायचं. मग हे डायरेक्ट झाकण छान असं बसतं म्हणून मी इडलीचंच भांडं घेतलंय. पाण्याला छान अशी उकळी आली, त्याच्यामध्ये भांडं ठेवून देऊया आपण.
पंधरा मिनिटं झाकण ठेवून. इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेले आपल्याला वड्यांना. काढून बघूया झाकण. वड्या बघा किती छान झालेले आहे, मस्त झालेले आहेत. आता वड्या काढून घेऊया, थंड करून घेऊया. इथे मुटकळे आपण थंड करून घेतलेले, तर काही मस्तपैकी थंड झालेत. मी एवढे कट करून घेतले दोन, आणि तसेच खायला सुद्धा खूप छान लागतात. पण आपण थोडेसे तेलाची धार टाकून तव्यावरती गरम करून घेऊया. इथे आपण तव्यावरती वड्या घालून घेतलेले आहे. मुटकुळे म्हटलं तरी चालतं. तर वड्या बघा इथे किती छान अशा मस्तपैकी कडक झालेले. याला मुटकुळे म्हटलं जातं, वड्या पण म्हटलं जातं. तसं काही नाही, वड्या म्हणा किंवा मुटकुळे म्हणा, पण शक्यतो याच्यावाले मुटकुळेच बनवतात. मुटकुळे तसेच खायला खूप छान लागतात. आता आपण तेलाची धार टाकून अजूनच त्याचीवाली चव वाढते, खूप छान लागतात. तर तुम्ही असे मुटकुळे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश.